नमस्कार मंडळी, कसं काय, बरे आहेत ना? दुधीची भाजी बनवायचं म्हटलं तर प्रत्येक जण नको नको बोलणार, पण माझ्या घरी आवर्जून दुधीची ही पौष्टिक रेसिपी पंधरा दिवसातून एकदा तरी बनतेच. चवीला तर छानच आहे आणि पाहताय ना काय मस्त मधून जाळीदार व एकदम लुसलुशीत. आता बहुतेक जणांना दुधी तर आवडतच नाही, तर मी विचार केला आज तुमच्याबरोबर मस्त असा पौष्टिक नाश्ता शेअर करूया. गॅरंटीने सांगतो हा नाश्ता तुम्हाला इतका आवडेल, नक्कीच तुम्ही किलोनी दुधी विकत घेणार. तर मंडळी, इथे मी भोपळा घेतलेला आहे आणि याला दुधी सुद्धा बोललं जातं. तर असा भोपळा आपल्याला कवळा पाहिजे, असं दाबून बघायचं, हे जास्त नरम सुद्धा नसतं आणि जास्त कडक सुद्धा नसतं, तरच हे एकदम कवळं निघतं. आणि ह्याच्यामधल्या बिया पण एकदम लहान नसतात ना मोठ्या असतात. असं भोपळा चेक करून घ्यायचा आहे. आता भोपळा तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार वापरू शकता. तर आपल्याला इथे पूर्ण भोपळा लागणार नाही. हे देठं काढून घ्यायचे आहे आणि पाठीमागचा थोडासा भागही कापून घ्यायचा आहे. आणि दुधी तुम्हाला जितकं पाहिजे तितकं काढून घ्यायचं आहे. अगोदर आपण ह्या दुधीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, मग ह्याच्यावरची अशी साल काढून घ्यायची आहे, कारण की दुधी जास्त कडू लागणार नाही. अगोदर संपूर्ण अशी मी ह्या दुधीवरची साल काढून घेतो. असं एका भागाचं मी साल काढून घेतलेलं आहे. आता याचे थोडेसे लहान लहान काप करून घ्यायचे आहे. बिया जास्तच मोठ्या असतील तर बिया आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहेत, कारण की बिया जास्तच कडू लागणार. हे जास्त मोठ्या तर नाहीत तरी सुद्धा थोडंसं मी काढून घेतो, कारण की मी हा लहान मुलांसाठी नाश्ता बनवत आहे. तुम्ही सुद्धा लहान मुलांसाठी नाश्ता बनवत असाल तर अशा बिया काढून घ्या, आणि बिया नसतीलच म्हणजे एकदम कवळं असेल तर बिया काढायची गरजच नाही. असे लांब लांब काप करून घेतले तर असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आता मला जितके लागतं तितकं मी ह्या वाटीमध्ये हे तुकडे करून घेणार आहे. जवळपास ही वाटी मी एक कप मापाची मोजून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवलं की माप एकदम परफेक्ट निघते आणि रेसिपी चुकण्याची शक्यताही कमी असते. आणि ही बाजूला जी दुधी बघत आहात उरलेली, ती मी भाजीसाठी वापरणार आहे आणि इतक्याचा मी नाश्ता बनवणार आहे. आता जवळपास बरोबर ही एक मोठी वाटी मी भोपळा कापून घेतलेला आहे, म्हणजेच एक कप इतका झालेला आहे. आता याला आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. याला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर हा नाश्ता मी स्पेशल लहान मुलांसाठी बनवत आहे, त्यासाठी मी इथे दोन मिरच्या वापरत आहे. तुम्ही सुद्धा लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची जरा जपूनच वापरा. चार लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन लहान तुकडे आलं, कोथिंबीर घ्यायची. तर आता वाटताना पाणी टाकायचं नाही, कारण की दुधीला अंगचं पाणी हे जास्त सुटतं, म्हणून ह्याला पाणी न टाकताच एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. दुधी वाटून घेतली की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. दुधी तुमची वाटली जात नसेल तर थोडंसं तुम्ही या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून वाटून घेऊ शकता, कारण की कधी कधी दुधीचे मोठे मोठे तुकडे राहिलेच जातात, म्हणून थोडंसं पाणी वापरा. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकतो आणि याला चांगलं खंगाळून घेतो, म्हणजे चिकटलेली दुधी संपूर्ण या पाण्याबरोबर बाहेर येईल.
आता ह्यासोबतच काही जिन्नस मिक्स करायचे आहेत. आता ज्या वाटीने मी दुधी मोजून घेतली होती त्याच वाटीने मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर जाड रवा वापरला तरी चालेल. आणि ह्या नाश्त्याला चांगली बाइंडिंग येण्यासाठी त्याच वाटीने पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. जवळपास दोन ते तीन चमचे इतकं बेसन आहे. आणि जितकं मी बेसन घेतलेलं आहे तितक्याच प्रमाणामध्ये इथे मी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट असेल तर फक्त दोन चमचे वापरा, किंवा दही तुमची सप्पक असेल म्हणजे कमी आंबट असेल तर दह्याचं प्रमाण वाढवू शकता, किंवा तुम्हाला दही आवडत नसेल तर दोन लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता. नाश्त्याला दही आणि लिंबाच्या रसामुळे मस्त चव येणार, शिवाय दुधीचा कडूपणा निघून जाणार. तर इथे मसाल्यामध्ये फक्त आपल्याला हळद पावडर वापरायची आहे रंग येण्यासाठी, ऑप्शनल आहे पूर्णपणे, नाही वापरलं तरी चालेल. आणि डायजेशनसाठी आपल्याला पाव चमचा हिंग वापरायची आहे, ओवा अर्धा ते एक चमचा. नाश्तामधून एकदम नरम आणि लुसलुशीत होण्यासाठी एक ते दीड चमचा तेल वापरायचं आहे. तेल कोणतंही वापरू शकता, पण राईचं तेल वापरू नका. चवीनुसार मीठ टाकल्यावर आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. अगोदरच पाणी टाकू नका, पहिला अंदाजा बघा की ह्याला पाणी लागणार आहे की नाही. एकदम जबरदस्त असा हा नाश्ता आहे. तुम्ही उन्हाळ्यामध्ये एकदा तरी पंधरा दिवसातून बनवा, म्हणजे काय मुलांना दुधी खायची सवयही लागेल आणि हा नाश्ता भरपूरच प्रोटीन आणि व्हिटॅमिनने भरलेला आहे. शिवाय दुपटीने हा चविष्ट सुद्धा लागतो. गॅरंटीने सांगतो, तुम्ही एकदा हा नाश्ता बनवा, किलोने तुम्ही भोपळा दुधी नक्की विकत घ्याल. म्हणजे दुधीला भोपळा सुद्धा बोललं जातं. मी दोन्ही नाव एकदाच घेतोय, तुम्हाला कन्फ्युजन होऊ नये म्हणून. आता चांगल्या प्रकारे आपल्याला एका बाजूने हे एक ते दीड मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता मला पाणी जरा सुद्धा लागलेलं नाही. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी मिसळायची गरज नाही. जवळपास ह्याला दहा ते बारा मिनिटं सेट करायला ठेवल्यानंतर जर ह्याला घट्टपणा आला, कारण की आपण रवा मिसळलेला आहे, तरच तिथे आपल्याला तीन ते चार चमचे पाणी लागू शकतं, अन्यथा पाण्याची गरज लागणारच नाही. आता मंडळी जवळपास एक ते दीड मिनिटं मी ह्याला चांगल्या प्रकारे फेटून सुद्धा घेतलेला आहे आणि मस्त एकजीव सुद्धा झालेला आहे. शिवाय बॅटर ही मस्त फुगलेलं आहे. तुम्ही ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम घट्ट आहे. आता ह्याला जवळपास पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवू. ह्याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे तर रवा भिजायलाच पाहिजे. रवा भिजल्यावरच नाश्ता जसा पाहिजे आपल्याला तसा मऊ लुसलुशीत होणार. चला तर मी पंधरा ते वीस मिनिटांनंतर पुढची कृती दाखवतो, तोपर्यंत मस्त आपण चटणी बनवून घेऊ. आता मी इथे तुम्हाला चटणी पण एकदम झटपट बनवून दाखवणार आहे. त्यासाठी कोणतेही जिन्नस आपल्याला भाजून घेण्याची गरज नाही. तर मी इथे एक टमाटर घेतलेला आहे, कसाही आबडधोबड कापून घ्या. आणि यासोबतच या चार सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत लाल, या तिखटवाल्या आहेत. तुम्ही वाटलंच तर कमी तिखट सुद्धा वापरू शकता. भाजलेले शेंगदाण्याची पावडर दोन चमचे, चटणीला बाइंडिंग चांगली येण्यासाठी एक चमचे फुटाणे आणि थोडीशी आंबूस चव येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. आता चटणी जास्त उठून दिसण्यासाठी म्हणजे रंग एकदम चांगला लाल येण्यासाठी मी इथे लाल काश्मीरी मिर्च पावडर वापरत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ, आता थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे.
तर चटणी वाटून घेतली की ह्याला वाटीमध्ये मी काढून घेत आहे आणि पाहू शकता मी थोडीशी पातळ वाटून घेतलेली आहे. तुम्हाला घट्ट आवडत असेल तर थोडंसं पाणी वापरा, मला थोडंसं पातळ खायला आवडते ही चटणी. आता ही चटणी आणखीन जरा टेस्टी होण्यासाठी झटपट मी तुम्हाला तडका बनवून दाखवतो. आता तडक्यासाठी मी इथे एक ते दीड चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि एक चमचा मिक्स मोहरी जिरा घेतलेला आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की दोन ते तीन कढीपत्ता आणि ह्याला चांगल्या प्रकारे असं परतवून घ्यायचं आहे. तडकाही एकदम झटपट बनवला आहे, तितक्याच झटपट पद्धतीने चटणीसुद्धा झालेली आहे. आता ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊ. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये ही चटणी बनवत असाल तर तुम्ही टमाटर परतवून घ्या, म्हणजे दोन किंवा तीन टमाटर वापरत असाल त्यामध्ये एकात कांदा वापरा आणि थोडंसं चण्याची डाळ आणि थोडीशी उडीद डाळ वापरून त्याला चांगलं परतवून घ्या. मी माझ्या नाश्त्याच्या क्वांटिटीनुसार चटणी बनवून घेतलेली आहे म्हणून मी याला परतवून घेतलेलं नाही, झटपट तुम्हाला चटणी बनवून दाखवली आहे आणि ही टेस्टला एकदम बेस्टच लागते. तुम्ही क्वांटिटी जास्त ठेवली तर परतवूनच घ्या, शिवाय दोन ते तीन दिवस ही चटणी टिकणार सुद्धा. चला तर चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपण लगेच नाश्त्याची तयारी करू. तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे अशा लहान लहान वाट्या घेतलेल्या आहेत. तुम्ही वाटलंच तर मोठ्या वाट्या असतील तरी चालेल किंवा मोठ्या प्लेटमध्ये किंवा केक ट्रेमध्ये हा नाश्ता बनवला तरी चालेल, कारण की दिसायला तर चांगला दिसणारच. शिवाय ह्याला तुम्ही मिनी ढोकळा सुद्धा बोलू शकता, म्हणजे दुधीचा मिनी ढोकळा तुम्ही ह्याला बोलू शकता. तुम्ही असं लहान लहान वाट्यामध्ये हा नाश्ता तयार करा, खरंच एकदम दिसायला सुंदर तर दिसतोच, खाण्यासाठीही तितकाच टेस्टी लागतो. तर अशी पूर्वतयारी करून झालेली आहे. चला तर फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. तर जवळपास इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहे. झाकण काढल्यावर एकदा चेक करायचं आहे बॅटर घट्ट झालेला आहे की नाही. थोडंसं बॅटर घट्ट झालेलं आहे कारण की रवा आहे आणि रवा चांगल्या प्रकारे फुगला सुद्धा आहे. तर आता यामध्ये जवळपास अर्धा ते एक चमचा इनो वापरायचा आहे आणि थोडंसं पाणी वापरायचं आहे. इनो ॲक्टिव्ह सुद्धा होणार आणि बॅटर थोडंसं पातळ सुद्धा होणार. आता याला चांगल्या प्रकारे एक मिनिटं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये हिंग वापरली असाल तर सोडा वापरू नका, कारण की सोड्याने रंग एकदम वेगळा होणार, म्हणून मी इथे इनोचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता चांगल्या प्रकारे बॅटर फुगलं सुद्धा आहे. इनो आणि सोडा नाही वापरला तरी चालेल, पण काय थोडासा नाश्ता मधून लुसलुशीत होतो आणि फुगतो सुद्धा. तुम्ही इनो सोडा नाही वापरलं तर थोडासा कमी फुगणार. तर बॅटर पूर्णपणे तयार झालेला आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी घट्ट पाहिजे, जास्त पातळ करू नका. दुधीला जास्त पाणी सुटून पातळ झालं असेल तर थोडासा रवा वापरा. चला तर आता ह्या बॅटरला वाटीमध्ये काढून घेऊ. वाटी पूर्ण भरू नका, म्हणजे थोडीशी कमी भरा. पाहू शकता अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त भरलेलं आहे बॅटर. हे फुगल्यानंतर पूर्ण वाटी सेट होणार, म्हणून थोडीशी स्पेस ठेवा. हा नाश्ता तुम्ही डायबिटीज पेशंटसाठी सुद्धा बनवू शकता, म्हणजे ज्याला डायबिटीज आहे तर हा नाश्ता नक्की खावा. ह्याच्याने तुमची डायबिटीज शंभर टक्के कंट्रोल होणार. आठवड्यातून दोन ते तीन वेळा ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी तर खावाच, आणि ज्यांचं वजन वाढलेलं असेल त्यांनी सुद्धा हा नाश्ता खावा. तर अशा प्रकारे असं संपूर्ण वाट्या भरून घ्यायचं आहे.
आणि ह्या वाट्याला थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे नाश्ता चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये सेट होणार, असं टॅप करायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण वाट्या मी बॅटर घालून तयार केलेला आहे. आता मी इथे अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये छोटंसं स्टँड ठेवलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यामध्ये अशी चाळणी ठेवायची आहे आणि ह्या चाळणीमध्ये ह्या सर्व लहान लहान वाट्या ठेवल्या आहे. आता जवळपास दहा ते बारा मिनिटं झाकण लावून ह्याला स्टीम देऊ आणि गॅसला मंद आचेवर करायचं आहे. तर जवळपास दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. अरे वाह, आपण पाहू शकता काय मस्त टम्म फुगलेला आहे आणि वाफ या कॅमेऱ्याला लागल्यामुळे थोडंसं अंधुक दिसलं असेल तुम्हाला. तर आता एकदा ह्याला चेक करूया. मस्त बघा, बॅटर चिटकत नाही जरा सुद्धा, चांगल्या प्रकारे वाफले गेले आहे. आता ह्या वाट्या काढतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचा संपूर्ण नाश्ता अगोदर बनवून घेतो. या वाट्या लवकरात लवकर थंड होण्यासाठी प्लेटमध्ये पाणी घ्या आणि ह्या वाट्या ठेवा, म्हणजे लवकरात लवकर थंड सुद्धा होणार आणि जितक्या लवकर थंड होणार तितक्या लवकर हे डिमोल्ड सुद्धा करता येणार. आणि पाहू शकता सहज निघत आहे, म्हणजे ह्या वाट्यांना मी चांगल्या प्रकारे तेल लावलेलं सहज निघाले आहेत, काहीच मला मेहनत घ्यावी लागली नाही. हे पहा काय मस्त स्पॉन्जी झालेला आहे. पाहताय ना मंडळी, काय जबरदस्त हा मिनी ढोकळा झालेला आहे, ते सुद्धा दुधीचा. आणि पाहू शकता काय मस्त जाळी पडलेली आहे. तर ह्या नाश्त्याला आणखीन सुद्धा मी चविष्ट करणार आहे, पण त्या अगोदर संपूर्ण नाश्ता या वाटीच्या बाहेर मी काढून घेतो. तर हा नाश्ता आणखीन टेस्टी होण्यासाठी इथे मी पॅनमध्ये दोन ते तीन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरीला चटकू देऊया. मोहरी चांगल्या प्रकारे चटकायला लागली की इथे मी अर्धा चमचा सफेद तीळ वापरत आहे. वाटलंच तर तुम्ही काळे तीळ सुद्धा वापरू शकता. त्यासोबतच थोडेसे कढीपत्ता असे असे बारीक कापून घेतलेले आहेत. आता ह्या तिन्ही जिन्नसांना काही सेकंद चमचा चालवून ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आणि ह्यांचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही, इतकं लक्षात ठेवा. आता जवळपास मी आठ ते दहा सेकंद परतवून घेतलेला आहे. आता ह्या वेळेस गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि हा नाश्ता या पॅन मध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलं तर असंच चटणी सोबत सुद्धा खाऊ शकता, पण काय होणार, टोटरा बसणार. टोटरा म्हणजे काय, गळ्यामध्ये अडकणार. जसं ढोकळा खाताना गळ्यामध्ये कसा नाश्ता अडकतो तसं व्हायला नाही पाहिजे, म्हणून ह्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. थोडासा हलकासा कडकपणा येणार बाहेरून आणि मधून मस्त लुसलुशीत आणि जाळी पडलेली आहे हा नाश्ता. फक्त एक वाटी दुधी भोपळा, अर्धी वाटी रवा आणि दोन ते तीन चमचे बेसन वापरून तुम्ही चार जणांना पुरेल इतका हा नाश्ता बनवू शकता. चला तर मंडळी, हा चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे आणि असा खमंग वास दरवळायला लागलेला आहे. आता ह्याला बाजूला काढतो आणि अशाच पद्धतीने उरलेला नाश्ता फ्राय करून घेतो. सकाळी उठायला उशीर झाला, कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त असा स्पॉन्जी नाश्ता तुम्ही झटपट बनवू शकता, ते सुद्धा प्रोटीन आणि व्हिटॅमिनने भरलेला. मी तुम्हाला ह्याला तोडून दाखवतो. हे पहा काय मस्त जाळी पडलेली आहे आणि एकदम स्पॉन्जी, एकदम हलका फुलका. इडली, डोसा, ढोकळा, उत्तप्पा सर्व नाश्ते विसरून जाणार फक्त एकदा हा नाश्ता खाऊन तरी बघा. तर मंडळी, आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.